नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. आज काय रेसिपी नाही, तर आज आपल्या काय सणासुदीचे दिवस आहेत आणि भांड्यांची आपल्या काळजी घ्यायची असतात. काय झाला घाई गडबडीत आपण करतो आणि तशीच ठेवतो. काही असला तरी घाई गडबड म्हणजे सणासुदीचं असेल ते, जसं आपण म्हणतो काय उकडून घ्यायचा किंवा सकाळी आंघोळीचो टोप किती असा ना तो सुद्धा. आणि मग तो कसो तुम्ही करत असाल तर तुमका माहिती पण असतात, तुम्ही काय त्याच्यावर उपाय करता तो सुद्धा सांगा. पण मी आज घेऊन इलय तो उपाय जर तुमका आवडलो तर खाली लाईक सुद्धा करा. आता परत विषयाकडे येऊया. विषय सांगायचो असा की आपण जर मोदक उकडत असलो तर तो खाली टोपाक बघा ती राप एक चढता काळी सारखी, पाण्याचीच असता. आमच्या विरार साईडला तर असताच असता की त्या खारा पाणी असता. तर त्याची ती राप घालवची असतात तर तो व्हिडिओ तो कशा कशा तऱ्हेने घालवायचो, तर एक घासून तरी घालायचो, घासला तर त्या जर्मनचा भांडा झिजता, अशी माझी आई सासू सगळी सांगायची. तर मी आता तो न घासता कसो घालवायचो तो तुमका दाखवते. मग त्या इडली मेकर असू दे, मोदक मेकर असू दे, आंघोळीचो टोप असू दे की त्या आपण अंडे उकडतो तो सुद्धा भांडा. मग शक्यतो ती भांडी तुम्ही स्टीलची वापरा, आंघोळीचो टोप ह्याचो, पण जर्मनची जर असतील तर ती काय फेकून द्यायची तर ती सुद्धा वापरते. मग त्याची काळजी घेऊ कोय तो घालू कोयो राप तो कसो, तो आज मी Parab Kitchen मध्ये दाखवते. यावा लवकर अकडे चला. आता ह्या बघा, ह्या इडलीचा भांडा नया दिसता की नाही, ह्या दिसता स्टीलचा पण हा जर्मनचा. आता ह्या बघा, एकदाच ह्याच्यात इडली केलेली पण ह्यो असं राप झालो. मी काय झाला, मी त्यावेळेस माझ्याकडे नव्हती ती गोष्ट, ती नसल्यावर पण काय करायचा तर आपण मी तुमका सांगते. मग आता राहून गेला, तर आता मी तुमका ह्या व्हिडिओत दाखवते की ह्याचो कसो राप काढायचो.
आता जेवढी निशाण आहे ना तेवढाच मी पाणी वतले.
आता जेवढाचा भांडा काळपट पडला होता ना तेवढेच मी 2 तांबे पाणी वतले. म्हणजे आपण जास्तीचा पण नाही ओतायचा, नाही तर काय करत होतो पदार्थ तर आपल्या त्या पदार्थाक लागत, म्हणजे पाणी आणि त्या पदार्थ पाण्यासारखं होय. मग मी तेवढाच निशाणा तेवढाच पाणी वतले बरोबर 2 तांबे. आणि ह्यो लिंबू घ्यायचो, अर्ध लिंबू घ्यायचो. लिंबू जर नसत तर लिंबाचे साला जर असतात ती टाकलास तरी चालत. ह्यो उपाय तुम्ही कुकरात वापरत असना बरोबर. आता ह्यो अर्धो लिंबू हा, आता ही साल आहे ना ती पूर्ण पिळून घेते, बिये पडले हरकत नाही. आणि ह्या बघा, ह्या सगळा पाणी असा आणि ती साल सुद्धा ह्याच्यात. आता तुमच्याकडे लिंबू नसत तर काय, तर आपल्या मालवणी माणसाकडे कोकमात असतात, 5-6 सोला घ्यावावर टाकावं त्याच्यात, त्यांनी पण भांडी मस्त उजळतात. नुसती देवाचीच भांडी नाही उजळत कोकमान, कळला? मग ती सोला पण टाका, त्याने सुद्धा ह्यो राप आहे ना तो जातलो. फक्त काय आमटा नाही वया, मग चिंच टाका, तिसरो पर्याय. आवडलं तर खाली लगेच लाईक देवा लगेच, आणि कमेंटमध्ये सांगा आवडलो म्हणून तुझो ह्यो पर्याय. आता नुसताच नाही ठेवचा, गॅस थोडी वाया घालूची भांडा साफ करूसाठी. तर मी त्याच्यात आता इडले करते आणि इडली करून झाल्यावर आपण बघूया आपल्या लिंबान कितपत काम केल्यांता, कळला? चला येवा, आता मी पदार्थ करते आणि नंतर तुमका दाखवते. त्याच्यात 10 मिनिटात जातली.
5-7 मिनिटं झालेली आहेत. आता बघूया आपली इडली कितपत झाली. मी गॅस बंद केलाय. ही अशी भांडी पसरवून ठेवायची आणि आपला भांडा जर चांदीसारख्या झाला ना, इडली बाजूकच ठेवा. या बघा, बघितलाच आपल्या लिंबूचं कमाल. पाणी वतून दाखवते मी तुमका. आता दूर दूर येताना वाफ येताना ह्या पाणी तुम्ही बेसिंगमध्ये ओतायचा, म्हणजे बेसिंगमध्ये जो असात नसात तो सुद्धा कचरो तुमच्या नळीमध्ये अडकलेलो जाय. बेसिंगमध्ये कधीही गरम पाणी ओतायचा आणि लिंबूच्या पाण्यामुळे आपल्या बेसिंगला वास पण येत नाही. बघा एका टीपमध्ये तुमका दोन दोन हॅक मिळाले की नाही. बघा चांदीसारख्या भांडा झाला. मगाशी तुम्ही बघितलास ता कसा होता आणि आता बघा. बघा आता मी ह्याच्यातलो पदार्थ तो काढलाय इडले आणि ह्या भांडा बघा मगाचो कसं होतो आणि आताचा भांडा बघा चांदीसारख्या झाला की नाही. आवडली तर नक्की एक लाईक ठोका.